पुण्यात गुन्हेगारीच्या घटना वाढल्याचं दिसून येत आहे. अशातच पुण्यातील डेक्कन येथील चौपाटीवर शनिवारी रात्री एक घटना घडली. एका क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून गणेश रणखांब या सराईत गुन्हेगारासह त्याच्या तीन साथीदारांनी एका व्यक्तीला रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केली. त्या व्यक्तीच्या अंगावर अक्षरशः खुर्च्या फेकण्यात आल्या. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तर या प्रकरणी डेक्कन पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे.
कुठलाय की तो एवढा अख्खा खुर्ची फोडलाय.
अबे ए, चल.